एम्प्रेस मिलची 136 वर्षे जुनी भिंत कोसळली. चार वाहने नुकसानग्रस्त, मालकाला नोटीस. मध्य नागपुरातील ऐतिहासिक एम्प्रेस मिल परिसरात रविवारी रात्री मोठी दुर्घटना टळली. मारवाडी चाळेजवळील सुमारे 136 वर्षे जुनी भिंत रात्री 11 वाजून 30 मिनिटाच्या सुमारास अचानक कोसळली. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र भिंतीच्या मलब्याखाली चार चाकी वाहने दाबल्या गेल्याने मोठे वित्तीय नुकसान झाले. सन 1889 मध्ये टाटा समूहाने स्थापन केलेल्या एम्प्रेस मिल परिसरातील ही भिंत चुना व विटांनी बांधलेली होती. 6 मीटर उंच आणि 50 फूट लांबीची ही भिंत वर्षानुवर्षे उभी होती. या भिंतीलगत असलेल्या नाल्यावर स्लॅब टाकून वाहनतळ तयार करण्यात आला होता. याच ठिकाणी वाहने उभी असताना ही दुर्घटना घडली. भिंतीसह नाल्यावरची स्लॅबही कोसळली, मात्र वाहनांमध्ये कोणीही नसल्यामुळे जीवितहानी टळली. सोमवारी सकाळी नागपूर महापालिकेचे आयुक्त तथा प्रशासक डॉक्टर अभिजित चौधरी यांनी घटनास्थळी भेट दिली. त्यांनी परिस्थितीची पाहणी करून संबंधित विभागाला धोकादायक भिंती व स्लॅब तातडीने हटवण्याचे आदेश दिले. यानुसार गांधीबाग झोनच्या पथकाने जेसीबीच्या सहाय्याने उर्वरित शिकस्त भिंत हटवण्याचे काम तात्काळ सुरू केले. यावेळी माजी महापौर दयाशंकर तिवारी, मुख्य अभियंता मनोज तालेवार, उपायुक्त गणेश राठोड आणि माजी नगरसेवक संजय बालपांडे हेही उपस्थित होते. डॉक्टर चौधरी यांच्या निर्देशानुसार सदर प्रकरणी एम्प्रेस मिल परिसराच्या विद्यमान मालकाला नोटीस बजावण्यात आली आहे. या घटनेमुळे जुन्या व धोकादायक इमारतींच्या देखभालीचा मुद्दा पुन्हा ऐरणीवर आला आहे. भविष्यात अशा घटनांना आळा घालण्यासाठी महापालिकेच्या वतीने अधिक सक्रिय उपाययोजना करण्याची गरज अधोरेखित झाली आहे. कॅमेरामॅन सचिनसह सनी भोंगाडे, शंखनाद, नागपूर.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए 77 वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह 10 बजे से रात 9 बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, नागपुर।
8605245080, 9112079000.